आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
भटक्या विमुक्त जातीतील या सर्व घटकातील लोकांना जातीचे दाखले मिळावेत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी संजय कदम या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. यांनी कालपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. अन्न आणि पाण्याचा पूर्णपणे त्याग करून आता हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी ही त्यांनी या ठिकाणी आंदोलन सुरू केलं आहे. प्रमुख मागणी नेमकी तुमची काय आहे?
मी सर्वात अगोदर युवा ग्राम 24 यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो की यांनी या देशातील 30 करोड जे लँडलेस होमलेस समाज आहे, विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, त्यांची दखल घेतली, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. सरकार मायबाप, प्रशासन मायबाप आमची दखल घेत नाही आहे, पण तुमच्यासारखे पत्रकार आमची दखल घेतात, त्याबद्दल धन्यवाद. 7 जून 2017ला आम्ही विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. ते अभियान आता भारत देशातले 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालून 2.5 करोड भटक्या मुक्तांना जोडत आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आलो. सांगली जिल्ह्यामध्ये 118 गावांचा आम्ही सर्वे केला. 118 गावांमध्ये 2 लाखापेक्षा भटकेमुक्त समाज असा आहे की त्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत. त्याच्या मागचं कारण असं आहे की आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर, जंगलात, डोंगर दऱ्यामध्ये, खोऱ्यांमध्ये, बसस्टँडवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या कसं मिळणार, भेटणार कसं? मग आम्ही सरकारला काहीच मागत नाही. आम्ही काय म्हणतोय की बाबा आम्हाला 80 लाख लोक असे महाराष्ट्रात आहेत की त्यांना तुम्ही जातीचे दाखले द्या. आम्ही काय तुमचं मुख्यमंत्रीपद मागत नाही, मुख्यमंत्रीपद मागत नाही. आम्ही पालावरची लोकं, आम्ही भीक मागून खाणारी लोकं, आम्हाला ते नकोही आहे. आम्हाला द्यायचं जातीचा दाखला द्या, कारण की आम्ही आता लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर सुद्धा नाही आहे. कमीत कमी आम्हाला लोकशाहीच्या पहिल्या पायरीवर बसण्याचा तरी मोका द्या, त्यामुळे आम्हाला जातीचा दाखला द्या. गेली त्यासाठी आम्ही विजयनगर कलेक्टर ऑफिस कार्यालयापाशी जलत्याग, अन्नत्याग करून आमरण उपोषणाला बसलो आहे. या आमरण उपोषणाची मागणी आहे की राज्यातील आणि जिल्ह्यातील समाजाला जातीचे दाखले आणि जात पडताळणी तात्काळ करून द्यावी. जोपर्यंत आम्हाला इथं जातीचे दाखले देत नाहीत आणून, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. तुम्ही हे बघू शकता, या आमच्या फायली, कितीतरी फायली आहेत, 10,000पेक्षा फायली आमच्याकडे जमा होत आहेत. त्याच्यासोबतच पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे टोकन ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेले आहेत त्यांचे टोकनसुद्धा आमच्याकडे येत आहे. सरकारकडे आम्ही काल बसलो उपोषणाला, अजून आमच्या सरकारकडे आमच्याकडे लक्ष नाही. म्हणून आता कलेक्टरनी एक पत्र पाठवलं आहे की त्यांनी सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या तहसीलदारांना आदेश दिलेला आहे की याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि या निर्णयाला लवकरात लवकर सक्सेस करावं. पण आमच्या हातात जातीचाच दाखला नाही आला तर आम्ही इथून उठणार कसं? त्यामुळे आम्हाला जातीचा दाखला भेटावा तेव्हाच आम्ही इथून उठणार, अन्यथा मी जल सोडलेला आहे, पाणी सोडलेलं आहे आणि अन्न सोडलेलं आहे. जोपर्यंत अखेरच्या श्वासापर्यंत आम्हाला जातीचे दाखले भेटत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आहे. त्यामुळे आम्ही संकल्प केला की जातीचा दाखला अगोदर मग सगळं. त्यामुळे जातीचा दाखला द्या तेव्हाच आम्ही इथून हटल. विधानसभा चालू आहे, विधानसभामध्ये पुंजीपती, बिझनेसमॅन, मोठमोठे गडगंज लोकांच्या मुद्द्यांवर चर्चा होती, पण या देशातल्या 30 करोड शोषित वंचित गरीब लोकांच्या मुद्द्यांवर चर्चा होत नाहीये. या देशामध्ये 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाज ज्यांच्याकडे राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाहीये, त्यामुळे त्यांचे प्रश्नांवर चर्चा व्हावी. त्यासाठी आम्ही सरकारला एकच गोष्ट मागतोय की महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये सगळ्या तालुके, सगळ्या गावातील लोकांना तुम्ही जातीचे दाखले द्या, त्यावेळेस आम्ही आमरण उपोषण सोडायला तयार आहे. त्यामुळे आज आम्ही कलेक्टरांशी संवाद चालू आहे. आजही आमचा मोठ्या संख्येमध्ये आमचा भटकामुक्त समाज इथं उपस्थित आहे. त्याच्यामध्ये मदारी आहेत, कलंदर आहेत, साप गारुडे आहेत, गारुडी आहेत, चाबुकवाला आहेत, कडक लक्ष्मीवाले आहेत, नाथजोगी आहेत, नाथपंथी आहेत, गोंधळी जोशी, वासुदेव चित्रकथी, बागडी आहेत, बेलदार आहेत, गोसावी आहेत, त्यानंतरून कंजरभाट समाज आहेत, सासी आहे, भातू आहे, नट आहे, बेडी आहे, भेडकुट आहे, कितीतरी जाती इथं आलेल्या आहेत. ते तुम्हाला काय मागत नाही येतो, जातीचा दाखला मागताय. त्यामुळे तुम्ही जातीचे दाखले द्यावं. तुमचे लेकरं जातीचे दाखले घेतले, मोठमोठे अधिकारी झाले, आमचे लेकरं केव्हा बनणार? आमचे लेकरं तर आता आमच्या डोक्यांमध्ये, आमच्या पालांवर तुम्ही जर कधी आले, रिसर्च केले तर आमच्या डोक्यांमध्ये एकच टेंडन्सी झाली की आम्हाला जातीचा दाखलाच नाही तर लेकरांना शिकवायचं कशाला? त्यामुळे लेकरं भीक मागायला जातात. त्यामुळे आमच्या लोकांना आता ती सवय झाली आहे. त्यामुळे सरकार मायबाप, तुम्ही आमचे प्रमुख आहात, तुम्ही मायबाप आहात आमचे. त्यामुळे मायबापांनी या शोषित वंचित गरिबाकडे लक्ष देणे हे काळाची गरज आहे. अकर आमचा जातीचा दाखला आम्हाला दिला नाही तर महाराष्ट्रातले 36 जिल्हे, 356 तालुके, 6000 गावातील भटक्यामुक्त समाज रस्त्यावर येणार आणि त्यातनंही आमचा प्रश्न नाही सुटला तर आम्ही इथं मी जीव देणार. इथं जर मी मेलो तर त्याला सरकार जबाबदार राहील आणि मी जर मेलो तर लक्षात असू द्या, 30 करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाज, त्याला हिंदीमध्ये घुमंतू घुमक्कड अर्ध घुमंतू खानाबदोश समाज म्हणतात, इंग्लिशमध्ये nomadic tribes and denotified tribes म्हणतात, कन्नडामध्ये त्याला आले आले मारी जनांक म्हणतात, त्याला तेलुगूमध्ये विमुक्त संचार अर्ध संचारा जातुलू म्हणतात, गुजरातीमध्ये त्याला विमुक्त विचरती जाती जनजाती म्हणतात. म्हणजे NT, DNT, VJNT, SNT, BC समाज रस्त्यावर येईल. त्यामुळे हा जातीचा दाखलाचा मुद्दा हा नॅशनल इश्यू आहे, यो काय गल्ली बोळातला इश्यू नाही आहे. 30 करोड लोकांकडे जातीचा दाखला नाही आहे. याच्यावर नॅशनल लेवलला जो विमुक्त घुमंतू विकास एवं कल्याण बोर्ड बनवला आहे, सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय बनवलेलं आहे, ते काय करतायत हा लय मोठा प्रश्न आहे. म्हणून सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय आणि विमुक्त घुमंतू विकास एवं कल्याण बोर्डाने तुम्ही मोठमोठ्या त्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये फिरता, त्या AC मध्ये बसता, मोठमोठे पदं घेता, पण तुम्ही या लोकांचे जातीचे दाखले सोडवण्यासाठी तो प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही त्यांच्या पालावर झुग्गीवर जात नाहीये. शासनाने या बघा अशा योजना आणल्यात, सीड्स योजना, याच्या अंतर्गत मोफत घर, मोफत शिक्षण, मोफत रोजगार, मोफत विमा, लोन भेटतं, पण याला जातीचा दाखला लागतो. आमच्या लोकांकडे जातीचे दाखले नाही तर ही योजना भेटणार कुठून? अशा अनेक योजना आहेत, 218 योजना आहेत की ते आम्हाला भेटत नाही आहेत. म्हणून आम्ही आज आमचा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मला जास्त बोलता येत नाही आहे, पण लवकरात लवकर आमची मागणी पूर्ण करावी ही मी सरकारला विनंती करतो.
आज सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र पाठवलेलं आहे की तहसीलदारांनी या संदर्भात कारवाई करावी जी काय असेल ते. मात्र इतर जिल्ह्यांनी काय तुमच्या आंदोलनाची दखल घेतली का? तिकडून काय तुम्हाला पत्रव्यवहार झालाय का?
मी मुख्यमंत्र्यांना मेल केला, आतापर्यंत 3-4 मेल गेले. विरोधी पक्षनेता वडेट्टीवार साहेबांना पण आम्ही मेल केला, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना पण मेल करा, प्रत्येक जिल्ह्याला तुम्ही आदेश द्या. त्यांनी काय अजून त्याचा रिप्लाय दिला नाही. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांच्या कलेक्टरांचा काहीच रिप्लाय नाही आला, कोणत्या तहसील ऑफिसमधनं रिप्लाय नाही आला, फक्त सांगली जिल्ह्यातील फक्त कलेक्टर ऑफिसचा आम्हाला रिप्लाय आलेला आहे. अजूनपर्यंत इथं आमच्याकडे बघा, इथं लोक नियम असतो की तुम्ही पाण्याची व्यवस्था करा लोकांसाठी, पाण्याची व्यवस्था नाही, इथं टॉयलेटची व्यवस्था नाही. आता उद्या 10,000 लोक इथं येणार आहेत, खरडा भाकरी आंदोलन चालवणार आहेत, ते कसं राहणार इथपर्यंत? रात्री मच्छरांमध्ये लोक झोपायला लागलेत. त्यामुळे लवकरात लवकर जातीचे दाखले देऊन मोकळे करा. आम्हाला काय तुमचं मोठं पद नको, आम्हाला काय 36 जिल्ह्यांमध्ये आहे ना जेवढे बी कलेक्टर बसलेत त्यांनी लवकरात लवकर आदेश काढावा आणि जिथं जिथं भटक्यामुक्त समाज राहतो वस्त्यांमध्ये त्यांना तुम्ही जातीचे दाखले जाऊन प्रशासनाला कामी लावा ना. तुम्ही मोठमोठ्या गडगंज समाजाला तुम्ही काय करता, एखादी कमिटी नेमून त्यांना जागेवर जातीचे दाखल्यांसाठी नियोजन करता. मग या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या विमुक्त जाती भटक्या जमातीसाठीला पण तुम्ही असा एक आदेश काढून जातीचे दाखले द्या ना हो. काय फरक पडतो तुम्हाला? तुमच्या खिशातलं थोडी मागतोय, आमचा हक्काचं मागतोय. संविधानाने आम्हाला तो अधिकार दिलाय, बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तो अधिकार दिलाय, तुम्ही द्या ना. त्यामुळे आम्हाला जातीचा दाखला भेटावा. अजूनपर्यंत इथलं मेडिकल प्रशासन आहे, वैद्यकीय विभाग अजून तपासायला पण नाही आलं, म्हणजे इथलं प्रशासन किती हलकं आहे बघा. अजून मला त्रास व्हायला लागलं, डोकं दुखतंय, चक्करसारखं होतंय, तर अजून इथलं प्रशासनसुद्धा मेडिकल विभाग तरी इथं आला नाही, वैद्यकीय अधिकारीसुद्धा इथं आलेला नाही. म्हणून चेकअप तुम्ही करा नाही का नका करू, आम्हाला काय नाही, आम्ही असेही पालावरचे लोक आहेत, असेही पालावरच जगतो आम्ही, मेलो तरी आम्हाला काय गण नाही, कारण की आम्हाला आमच्या समाजासाठी जगायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आम्हाला जातीचे दाखले देऊन मोकळं करावं.
आता 24 तास होत आले, 24 तासाच्या आत या ठिकाणी प्रशासनानं जे सिव्हिल हॉस्पिटल असतं, शासकीय वैद्यकीय जे महाविद्यालय किंवा रुग्णालय, तिथून लोक या ठिकाणी तुमच्या तपासणीसाठी पाठवणं आवश्यक होतं, मात्र या ठिकाणी ते इथं येताना दिसत नाहीत. काय काय वाटते तुम्हाला?
ते वैद्यकीय अधिकारी इथं तपासायला येत नाही आहेत, म्हणून समाजाने काय केलं की तेही सुद्धा आता उपाशी आहेत, त्यामुळे त्यांनी उद्या खरडा भाकरी आंदोलन ठेवलेलं आहे. मी त्याला म्हणलं असं नका करू म्हणलं, ते येतील, प्रशासन तपासायला येईल कधी ना कधी, त्यांच्यामध्ये करुणा असतील तर ते येतील, नसेल तर उद्या ते खरडा भाकरी आंदोलन समाजाने ठेवलेलं आहे आणि त्या खरडा भाकरी आंदोलनामधनं ते वैद्यकीय अधिकाऱ्यांनी येऊन तपासावं की थोडंसं सलाईन किंवा काय ते चेक करावं, तुमचं जे काय वैद्यकीय सुविधा आहेत, आणि त्यातनं चेक करून सांगावं की काय त्रास होतोय काय नाही. अन्यथा काय अजून 7-8 दिवस राहिलेत आयुष्याचे, मरून जाऊ, काय प्रॉब्लेम आहे? भगतसिंग मेले देशासाठी, आपणही मरू समाजासाठी, का नाही मरू शकत? मरूया ना आपण.
तर जातीचे दाखले घेतल्याशिवाय इथून हटणार नाही. जातीचे दाखले भेटल्याशिवाय जाणार आहे का इथून? जातीचे दाखले घ्यायचेच आहेत ना?
आपण या ठिकाणी पाहतोय की संजय कदम यांचं आता आंदोलन तीव्र होताना दिसत नाही, कारण काल पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये कडक लक्ष्मी असेल, गोंधळी असेल, मदारी समाज असेल, पूर्ण रस्त्यावर उतरला आहे आणि एकच त्यांची मागणी आहे की आम्हाला जाती दाखले द्या. त्यामुळे अन्नत्याग यांनी सुरू केलं आहे. मात्र दुसरी एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की त्यांनी आरोप केलेला आहे की आता 24 तास या ठिकाणी उलटून गेलेले आहेत, मात्र वैद्यकीय जे पथक आहे ते इथं आलेलं नाही आहे, यांची कुठलीही तपासणी या ठिकाणी केलेली नाही आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.